नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक पाळीव प्राणी. सरासरी गावच्या ठिकाणी बहुतेकांच्या घरी असतंच अशी आमची मनीमाऊ. मनीमाऊ मांजर या वाघाची मावशी, अशा बऱ्याच उपमा आहेत तिला. आता अगदी व्यवस्थित बसली आहे. आता रात्री तिला जागरण करायचं आहे. उंदरांपासून घराचं संरक्षण करणारी मनीमाऊ ही आमची मांजर आहे. आता रात्रभर जागा राहून ती घराचं संरक्षण करणार उंदरांपासून. ये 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 ये. वाघाची मावशी बोलतात तिला, वाघाची मावशी. ये ये ये. हा बघा, हाक मारल्याबरोबर बरोबर येते. तर मित्रांनो, पाळीव प्राण्यांना जेवढा जीव लावावा तेवढं ते आपल्याला जीव लावतं. आम्ही मुंबईला गेलो की ही शेजाऱ्यांजवळ असते. आम्ही आलो, दरवाजा उघडला की घरी आली. मनी माऊ मनी माऊ, अंग तुझे किती मऊ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे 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 बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हा, टाटा कर, बाय कर, बाय कर, बाय कर. अरे वा, बोलवल्यावर येते. आता बाहेर नाही जायचं, रात्र झाली आहे ना. ये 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 ये. ताक मारून बघू. ये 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 पटकन. हा, अरे वा, टेबलावरती चढ, चढ वरती पटकन, चढ चढ चढ. नाही.
ये ये.
ये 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 ये.
जा तिकडे जा, जा.
ये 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 ये, याच्यावर ये, ये लवकर.
जा खुर्चीवर बस जा. बसले खुर्चीवर बसलीस ना? इकडे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, ये.
ये ये करा.
ये ये ये, हे बघ, हे बघ, हे बघ, माव, हे बघ, ये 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 ये, इकडे बघ. नाराज झाली काय? हे बघ. रात्रभर जागे राहणार ना? रात्रभर जागे राहणार ना? होय बोल, होय होय होय. उंदरांना यायला द्यायचं नाही हा. वरती बघते आहे. उंदीर कुठून येतात? तिकडून. <laughs> तिकडून येतात काय? हां. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्याही घरातील मांजर आहे. आपण पाळीव प्राण्यांना जेवढा जीव लावू तेवढा ते पण आपल्याला जीव लावतात. आता हे आमचं मांजर आहे, ते आम्ही मुंबईला गेलो की शेजाऱ्यांजवळ असतं. आम्ही मुंबईवरून आलं, आवाज ऐकला, दरवाजा उघडलेला दिसला की ते आमच्या घरी आलं. आता जर आम्ही कुठे बाहेर गेलो तर ते बाहेर बसलेलं असणार वाट बघत. दरवाजा लावून जर आम्ही कुठे बाहेर गेलो तर आम्ही घरी येईपर्यंत बाहेर बसलेलं असणार. अशा प्रकारे आमचं हे पाळीव प्राणी म्हणजे आमचं हे मांजर आहे घरातील. आमचं मांजर कसं वाटलं? आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.